महाड तालुक्यातील डॅशिंग सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी लावण्यात आलेल्या बॅनरची अज्ञाताकडून जाळपोळ करण्यात आली आहे. सरपंच ओझर्डे यांनी आई झोलाई तसेच वीरेश्वर महाराज यात्रेनिमित्त बॅनर लावले होते. पहिल्या दिवशी अज्ञाताकडून पेट्रोल टाकून बॅनर जाळण्यात आले. त्यानंतर पुन्हा ओझर्डे यांनी दादली पुलाजवळ बॅनर लावले. त्यानंतर मात्र अज्ञात व्यक्तींकडून पुन्हा बॅनरची तोडफोड करण्यात आली आहे. सोमनाथ ओझर्डे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मोठे कार्यकर्ते असल्यामुळे विरोधकांनीच हा बॅनर फाडाफाडीचा प्रकार केला असल्याचा आरोप सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी केला आहे. या प्रकरणी शिरगाव सरपंच सोमनाथ ओझर्डे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज दाखल केला असून संबंधितांवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे.
आता आज ही दुसऱ्यांदा घडले. पहिल्यांदा तर बॅनर जाळला, पेट्रोल टाकून जाळला. आता हा बॅनर परत फाडला, काल रात्री फाडला. आता मी बघायला आलो स्वतः या ठिकाणी. झोलाई देवीचं नाव असलेलं झोलाई देवीचं नावसुद्धा ह्या लोकांनी फाडले. माझा बॅनर फाडला, ठीक आहे. आता ह्यामध्ये कुठेही राजकीय विषय नसताना सुद्धा ह्या लोकांनी अशा प्रकारे बॅनर फाडणं हे काही योग्य नाही आहे. काय चाललं मला समजत नाही, पण राजकारणाच्या ह्याच्यावर हे चालत असेल आणि असे बॅनर फाडत असतील तर हे खरंच योग्य नाही आहे. आम्ही हे काय पहिलं वर्ष नाही इतरांसारखं की आम्ही काहीतरी करतोय. झोलाई देवाच्या जे स्वागत आहे हे मी सरपंच झाल्यापासून करतो. आज 7 वर्ष झाली त्या गोष्टीला. आणि झोलाई देवीच्या गावचा माझा जन्म असल्यामुळे की इथे येतं त्या स्वागतासाठी आम्ही करत असतो. कुठल्याही यामध्ये आम्ही राजकारण करत नाही. कधी आम्ही तिथं कुठं राजकीय बॅनर हा लावलेला नाही आहे. आम्ही इथं वैयक्तिक ह्याच्यातून आम्ही केला असताना सुद्धा जे अशा पद्धतीचे लोक जर बॅनर फाडत असतील तर पोलिसांनी नक्की यावरती लक्ष घातलं पाहिजे. आणि पोलीस जर यामध्ये लक्ष घालत नसतील तर पुढे जे काही गोष्टी होतील त्यासाठी मग यापुढे पोलीसच जबाबदार राहतील, एवढं नक्की आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.